नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता दुसरी भाग तीन मधील मराठी माध्यम सेमी इंग्लिश मध्ये एक अतिशय सुंदर कविता आहे कणभर तीळ. तर आज आपण शिकणार आहोत कणभर तीळ. काय आहे बाबा ह्या कणभर तीळ कवितेमध्ये? चला मग शिकूया आपण. वटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टणाटणा. हे बघा इथे वटाणा फुटाणा आणि शेंगदाणा उडत चालले टणाटणा. हसायला लागले तिघेही जण. आता तिघेही जण हसायला लागले, तर का हसायला लागले? तीळ चालला भरभर, थांबत नाही कुठे पळभर. आता हा जो तीळ आहे ना छोटासा, तो कसा चालला आहे? एकदम भरभर भरभर चाललेला आहे, कसली तरी घाई लागली वाटते त्याला. थांबत नाही कुठे पळभर. पळभर म्हणजे एक सेकंद सुद्धा तो थांबत नाहीये, कुठेतरी तो चालला आहे. ओके, एक सेकंद सुद्धा तो कुठेही थांबत नाही. तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठं, मला नाही सवड. आता तिला त्यांनी विचारलं की तिळा तिळा कसली रे गडबड, काय रे एवढ्या गडबड गडबडीत कुठे चालला आहेस? तर थांबायला वेळ नाही. तिळ काय तिळ काय म्हणाली? थांबायला वेळ नाही आणि सांगायला सुद्धा वेळ नाही, काम आहे पण किती मोठं, मला नाही सवड.
मला वेळ नाही, मला नाही.
सवड म्हणजे वेळ, फुरसत. हम्म, मला अजिबात फुरसत नाहीये, मला कुणीही बोलू नका, थांबू नका, जाऊ द्या मला, असं कळलं? <clears throat> ऐक तर जरा, पहा तर खरा, कणभर तिळाचा मणभर नखरा. आता ते लोक काय बोलतायत? ऐक तर जरा, पहा तर खरा, एवढासा तर आहे कणभर तीळ, पण तिचा नखरा केवढा आहे? मणभर. मणभर म्हणजे एवढा नखरा, एवढंसं तीळ आणि एवढा नखरा, असं असं एक म्हण आहे ती. ठीक आहे. बघा तरी थाट, सोडा माझी वाट, बघूया गंमत, करूया जम्मत, चला रे जाऊ त्याच्या बरोबर. आता काय करूया आपण? तिळाच्या बरोबर जाऊया, बघूया तरी ही कुठे चालली आहे एवढ्या घाईघाईमध्ये, ती आपण गंमत काय करूया आता बघूया. ओके, तर ते काय करे, तिळाच्या मागे मागे जाऊ लागले. तीळ चालला भराभर, वाटेत लागले ताईचे घर. तीळ शिरला आत, थेट स्वयंपाकघरात. स्वयंपाकघर म्हणजे माहिती आहे ना?
हो.
हा, किचन, जिकडे आई स्वयंपाक करते. ताईच्या हातात छोटीशी परात. परात माहिती आहे ना, ज्याच्यामध्ये पीठ मळतात ती परात.
हो.
हलवा करायला तीळ नाही घरात. आता हलवा करायचा आहे पण घरात काय नाही आहे? तीळ नाहीये. ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून. तीळ म्हणतो म्हणजे तीळ काय आहे? पुल्लिंग आहे.
घाल मला पाकात हलवा कर झोकात. तर ते काय बोलतोय तीळ तिला, घाल मला पाकात. पाक म्हणजे काय? पाक म्हणजे साखरा साखरेला वितळवून बनवते ना मम्मी, दिवाळीचा फराळ वगैरे करताना लाडू वगैरे बनवताना पाक बनवते की नाही, त्याला वितळलेल्या साखा साखराला पाक म्हणतात.
हो.
ठीक आहे. हलवा कर झोकात.
चुका.
साखराशिवाय हलवा बनतो का?
नाही.
साखराशिवाय हलवा बनवला तर तू खाणार का?
नाही.
नाही, हो की नाही? ताईने टाकला तीळ परातीत. आता ताईने काय केलं, परातीत तीळ टाकलं. चमच्याने थेंब थेंब पाक ओतली. हम्म पाक जे होतं ना ते साखरेचं, चमच्याने ती थेंब थेंब ओतू लागली. इकडून तिकडे बसली हलवीत. आता त्याला हलवलं पाहिजे ना, तर काय पण करतं मिक्स करण्यासाठी असं असं हलवतात की नाही, मग ती हलवू लागली. शेगडी पेटली रसरसून. रसरसून म्हणजे एकदम जोरात. हम्म शेगडी पेटली रसरसून, वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून. मग इथे बघ, घाबरून पळून गेले ते लोक, हो की नाही? आणि ही बघ इथे ताई, ताईने कणभर तीळ इथे घातलं आणि मग पाकात घातलं आणि मग इथे दाखवले बघ, चमच्याने तिने ते हलवली, हो की नाही?
हो.
तर ही कविता कोणी लिहिली होती? ही कविता लिहिली आहे लीलावती भागवत यांनी. ओके. तर आता ह्याच्या खालील जी प्रश्नांची उत्तरे आहेत, कोण ते लिही. तर आता प्रश्न काय आहे वाच बघू.
तिळाला हसून पाहून हसणारे.
हम्म पाहून हसणारे. कोण हसलं तिळाला पाहून?
वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
हा, वाटाणा. हे नंतर लिहायचं तू उत्तर. तिळाच्या बरोबर जाणारे कोण गेले?
वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
शेंगदाणा. हलवा करणारी कोण?
ताई.
ताई. अरे वा, हुशार आहेस. तुमच्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये ही उत्तरे लिहून देणार आहे बरं का. आता आमचा वेद उत्तरं लिहिणार, तीच उत्तरं मी तुम्हाला दाखवणार की उत्तरं कशा प्रकारे लिहायची असतात, हो की नाही? पण उत्तर लिहिण्याआधी आपल्याला प्रश्न समजला पाहिजे, हो की नाही?
हो.
तरच उत्तर लिहू शकतो आपण. तर का ते लिही. आता वाटाणा फुटाणा शेंगदाणा हे तिळाला हसू लागले, कारण का हसू लागले? हसू लागले ते तिळाला बघून
हसू लागले.
का? काय ती तीळ काय चालली होती? घाई गडबडीत कुठेतरी चालली होती, म्हणून ते हसू लागले की बाबा एवढीशी ही तीळ आणि हिला एवढं काय घाई लागली आहे, म्हणून ते हसू लागले. वटाणा फुटाणा शेंगदाणा तिळाबरोबर निघाले, कारण का गेले ते तिळाच्या मागे?
का गेले?
कारण तो गडबडीने जात होता म्हणून.
गडबडीने कुठे चाललाय बघूया तरी, एवढं काय ह्याला अर्जंट काम आहे की बोलायला सुद्धा वेळ नाही, म्हणून ते लोक सुद्धा त्याच्या मागे गेले. ताई रुसून बसली कारण
घरात तीळ नव्हतं.
आ तिला हलवा बनवायचा होता आणि घरात तीळ नव्हतं. ई वाटाणा फुटाणा शेंगदाणा घाबरून गेले कारण काय झालं होतं? का घाबरले? वटाणा फुटाणा शेंगदाणा घाबरून गेले का? कारण की शेगडी जी होती ती रसरसून पेटली, म्हणून वटाणा फुटाणा शेंगदाणा घाबरून गेले. कळलं?
हो.
त्याच्यानंतर असे कोण म्हणाले? तिळा तिळा कसरी कसली रे गडबड. कोण विचारलं असं तिळाला?
वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
शेंगदाणा. हा, काम आहे मोठं मला नाही सवड. कोण बोललं असं? काम आहे मोठं मला नाही सवड असं कोण म्हणालं? कोण चाललं होतं घाईघाईने?
तीळ.
तीळ चाललं होतं, हो की नाही? मग काम आहे मोठं मला नाही सवड असं कोण म्हणालं? तीळ म्हणालं. पाठातील गमतीदार वाक्य शोधून पाटीवर लिही, जसे उडत चालले टणा टणा. तर अशा प्रकारे अजूनही काही गमतीदार वाक्य ह्या कवितेमध्ये दिलेली आहेत. हा, तीळ चालला भरभर थांबत नाही पळभर असं, कणभर तिळाचा मणभर नखरा, हे काय आहेत? गमतीदार वाक्य आहेत. ठीक आहे. त्यानंतर पाठातील गमतीदार हे झालं. हे उद्गारवाचक चिन्ह आहे. उद्गारवाचक चिन्ह असलेली पाठातील वाक्ये शोध आणि पाटीवर लिही. आता बघ, उद्गारवाचक चिन्ह हे आहे उडत चालले टणाटणा, हो की नाही? हसायला लागले तिघेही जण. इथे जिथे जिथे उद्गारवाचक चिन्ह आहे ते लिहायचं आहे. थांबत नाही कुठे पळभर, हे हे बघ, काम आहे मोठं मला नाही सवड, कणभर तिळाचा मणभर नखरा, बघा तरी थाट सोडा माझी वाट, बघूया गंमत करूया जम्मत. हे सगळे उद्गारवाचक चिन्ह असलेले जेवढी वाक्य आहेत ती सगळी लिहायची आहेत. ठीक आहे. हलवा करायला तीळ नाही घरात. त्यानंतर वाटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून, हे असे जे वाक्य आहेत हे लिहायचे आहेत. वाच आणि लक्षात ठेव. आश्चर्य, नवल, मनातील भावना प्रकट करताना या चिन्हाचा उपयोग केला जातो. कधी म्हणजे आपण म्हणतो ना, अरे बापरे केवढं मोठं आहे हे कुतुब मिनार, मग हे काय केलं, आश्चर्य केलं आपण, हो की नाही? हे अशा प्रकारची जेव्हा आपण वाक्य लिहितो ना, अरे रे बिचारा धपकन पडला खाली, हे उद्गारवाचक चिन्ह तेव्हा वापरतात. ठीक आहे. बघ, ह्या चिन्हाला उद्गारवाचक चिन्ह असे म्हणतात. समजलं?
उच्चारांची गंमत. उच्चार करणे. आता हे जे मी बोलते ना शब्द, हे काय आहेत? उच्चार आहेत. कळलं का? तर आधी सावकाश म्हण, वेग वाढवत म्हण, काय गंमत होते ते सांग. आता इथे काही वाक्य दिलेले आहेत त्यांनी. सावकाश म्हणायचं आधी, मग स्पीड वाढवत जायचं बोलताना. ठीक आहे. हा गेम आपण खेळूया, हा या शनिवारी खेळूया. आता अ काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काय? काळे राळे
करे आहे.
झालं. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गो गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. हम्म दुसरा, कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड. हा मग ई, चार कचोऱ्या कच्च्या चंदू, चार कचोऱ्या पक्क्या, पक्क्या कचोऱ्या कच्च्या चंदू, कच्च्या चक कचोऱ्या पक्क्या. हा मग हा गेम आपण खेळू शकतो ना. चार कचोऱ्या कच्च्या चंदू, चार कचोऱ्या पक्क्या, पक्क्या कचोऱ्या कच्च्या चंदू, कच्च्या कचोऱ्या पक्क्या. हम्म मजा येणार. तुम्ही माझी गंमत घेऊ नका, लय हसायला येते माहिती आहे मला. हा दुसरा आहे ना रे धडा, ह्याच्याशी रिलेटेड नाहीये ना. तर प्रश्न विचारूया, हे पण आपण सोडवूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. चला मग, आवडला असेल व्हिडिओ तर लवकर लाईक करा आणि हा मोफत आहे माझं चॅनल, फॉरवर्ड करायला विसरू नका. ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न उत्तर सोडवण्यासाठी. आता प्रश्न उत्तरे कशा प्रकारे लिहायची आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हालाही ते समजलंच असणार. ठीक आहे. तर तुम्हीही सोडवण्याचा प्रयत्न करा. आता ह्या प्रश्नांची उत्तरं मी वेदला सोडवायला देणार आहे, तो सोडवल्यानंतर मग मी व्हिडिओ बनवणार. ओके, चला मग भेटूया लवकरच. काय करणार आपण?
प्रश्न उत्तरे सोडवण्यासाठी.
ओके.